Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
समृद्धी महामार्गावर कर्जतच्या भाविकांच्या बसचा भीषण अपघात, चालकासह दोघांचा मृत्यू. कर्जत शहरातील दहिवली पाटील आळी येथील काही भाविक देवदर्शनासाठी शेगावला जात होते. मात्र त्यांचा हा धार्मिक प्रवास दुःखद ठरला. शनिवारी एक नोव्हेंबरला सकाळी सातच्या सुमारास समृद्धी महामार्गावरील इगतपुरी जवळील बोगद्यात त्यांच्या बसचा भीषण अपघात झाला. या दुर्घटनेत बस चालक दत्ता ढाकवल, वय चोवीस, राहणार वदप यांचा जागीच मृत्यू झाला, तर भाविक सुरेश अण्णा लाड यांचे रुग्णालयात उपचारादरम्यान निधन झाले. दहिवली परिसरातील सुमारे बावीस भाविक महिला आणि पुरुष शनिवारी पहाटे भाड्याने घेतलेल्या एम एच शेहेचाळीस ए एच शून्य सात सहा सात या बसमधून निघाले होते. इगतपुरीजवळील बोगद्यात बसवरील नियंत्रण चालकाच्या हातून सुटले आणि बस थेट रस्त्याच्या कठड्यावर आदळली. धडक प्रचंड जोरदार असल्याने बसचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. अपघात होताच बोगद्यात गोंधळ निर्माण झाला. स्थानिकांनी तात्काळ बचाव कार्य सुरू केलं. जखमी महिलांना इगतपुरी ग्रामीण रुग्णालयात दाखल करून उपचार सुरू आहेत. अपघाताची माहिती मिळताच कर्जत येथील नातेवाईक तातडीने घटनास्थळी रवाना झाले. गंभीर जखमींना लवकरात लवकर योग्य उपचार मिळावेत म्हणून प्रयत्न सुरू आहेत. देवदर्शनासाठी निघालेला प्रवास दुर्दैवी ठरल्याने कर्जत परिसरात शोककळा पसरली आहे. दरम्यान अपघाताचं नेमकं कारण काय याचा तपास पोलिसांनी सुरू केला आहे. या घटनेमुळे कर्जत तालुक्यात हळहळ व्यक्त केली जाते. संघर्ष टाइम्सकरिता कैलास मामले, कर्जत, रायगड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.